नर्मदा नदीच्या काठावर वसलेले मध्य प्रदेश राज्याच्या खरगोन जिल्ह्यातील ऐतिहासिक, धार्मिक आणि चित्रपटाच्या शूटिंगसाठी ओळखले जाणारे शहर म्हणजेच महेश्वर. महेश्वर महेश्वर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहोत महेश्वर इथं आलो आहोत देवी अहिल्याबाई होळकर यांच्या राजवाड्यात.
हे शहर प्राचीन काळापासून धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र राहिले आहे. याचा उल्लेख महाभारत व रामायणातही आढळतो.
काय चला, महेश्वरला रामायण आणि महाभारतमध्ये महिष्मती या नावाने ओळखले जाते.
महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या राज्य कारभारामुळे महेश्वर प्रसिद्ध आहे. समोर जी देवी अहिल्याबाई होळकर यांची मूर्ती दिसते ती धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. अहिल्याबाई यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील जामखेड जवळील चौडी या गावात झाला. मल्हारराव होळकर हे पेशव्यांच्या दरबारातील एक महत्त्वाचे सरदार होते. त्यांनी अहिल्याबाई यांना पुत्र खंडेराव होळकर यांच्यासोबत विवाहासाठी निवडले. पुढे सतराशे चौपन्न मध्ये पती खंडेराव यांचे निधन झाले. नंतर सन सतराशे सहासष्ट मध्ये मल्हारराव होळकरांच्या मृत्यूनंतर त्यांचा उत्तराधिकारी म्हणून त्यांनी सून देवी अहिल्याबाई होळकर यांना या नगरीचा कारभार सांभाळायला दिला. त्यांनी संपूर्ण भारतभर काशी, गया, द्वारकापुरी, सोमनाथ, रामेश्वरम अशा ठिकाणी खूप मंदिरे बांधली. देवी अहिल्याबाई याच गादीवर बसून न्यायनिवाडा करत असत. आता जात आहोत महेश्वर किल्ल्याकडे.
राणी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात बांधलेला हा किल्ला महेश्वरचे खास आकर्षण आहे.
असं म्हणतात की चार हजार वर्षापूर्वी राजा महेशमान यांनी नर्मदेच्या काठेवर महिष्मती म्हणजेच महेश्वर नगर बनवले होते. तेव्हापासून महेशमान, निलगेध्वज, शिशपाल, कीर्तिवीर अर्जुन पासून देवी अहिल्याबाई होळकर पर्यंत अनेक राजांनी या नगरीवर राज्य केले. महेश्वर नावाने ओळखला जाणारा हा किल्ला कितीतरी ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. चौथ्या पाचव्या शताब्दीमध्ये सुबुद्ध आणि महेश्वर राजांनी हा किल्ला बांधण्याची नोंद आढळते. ऊन वारा पाऊस झेलत हा किल्ला सतराशे तेहतीस मध्ये मल्हारराव होळकरांनी पुनर्निर्माण केला.
उन्हातून इकडून ये ये ना इकडून.
स्थापत्यकलेचा नमुना असलेला हा किल्ला, त्यातील मंदिरे आणि नदीवरील घाट बघून मन प्रफुल्लित होते.
महेश्वर हे नर्मदा नदीच्या काठावर असून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम केले जातात.
शिवाय चित्रपट निर्मात्यासाठी हे एक आकर्षक लोकेशन आहे. पॅडमॅन, बाजीराव मस्तानी, पद्मावत, अशोका, यमला पगला दिवाना, तेवर, मनकर्णिका अशा अनेक चित्रपटांची येथे शूटिंग झाली आहे.
हा, आता आलो आहोत श्री राजराजेश्वर मंदिर येथे.
हे भगवान शंकरांचे एक भव्य आणि पवित्र मंदिर आहे. येथे प्राचीन शिवलिंग असून अहिल्याबाई स्वतः येथे नित्यपूजा करत असत.
राजराजेश्वर सहस्रार्जुन मंदिर अखंड ज्योत.
त्यामुळे या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व लाभले आहे. आजही येथे अखंड वात, रुद्राभिषेक, महाआरती आणि शिवपूजा केली जाते. मंदिराची शिल्पकला आणि नक्षीकाम अतिशय देखणे असून त्यात तत्कालीन स्थापत्यशैलीचे सौंदर्य दिसून येतं.
किल्ल्याच्या आवारात असे लहान मोठे अनेक मंदिर आहेत. महेश्वर हे हातमागावर विणलेल्या महेश्वरी साड्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे.
देवी अहिल्याबाईंनी महेश्वरी साडी उद्योग वाढवण्यासाठी हातमाग विणकरांना प्रोत्साहन दिले, ज्यामुळे भारतभर आजही महेश्वर पारंपरिक साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. या साड्या कशा बनतात याविषयी थोडीशी माहिती घेऊ.
ही साड़ी फाइनल है क्या? फाइनल है क्या और कुछ करने का है साड़ी?
नहीं, ये अगली साड़ी का ब्लाउज है। ये एक साड़ी बन चुकी है अभी।
अच्छा, हाँ हाँ हाँ, ये बन चुकी है, अभी ये ब्लाउज है उसके साथ ही ल...
ये बिस्कुट कलर की इसके ये हाँ हाँ, ये ब्लाउज। हाँ, ये ये ब्लाउज यहाँ आ जाएगा तो ये साड़ी निकल जाएगी। ये अगले नक्शा है, अगला जो बनाएंगे ना साड़ी उसका है ये।
अच्छा अच्छा, हाँ हाँ, ये दिन में कितने बनते हैं ऐसे? एक ही बनते हैं?
एक साड़ी बन के कंप्लीट हो गई, उसका भी काला ब्लाउज है और ब्लैक कलर का पल्ला है।
आंटी, ये साड़ी कब से, कौन से जमाने से चल रही है?
ये अहिल्याबाई के जमाने से चल रही है, होलकर है ना अहिल्या, उनके जमाने से चल रही
हम्म,
तो वो पहनती थी ये
वा
है।
साड़ियाँ,
यहीं की पेंटिंग थी।
हाथ से बनाई साड़ियाँ पसंद थी।
हाथ के बनाए सारा उनका, उन जब से ही बन रहा है सब कारोबार उन्हीं के जमाने से चलता है। जो रेवा में आप गए थे ना किले के अंदर, वो राज्य उन्हीं का ही है, होलकर समाज का।
हाँ अच्छा,
और आंटी, ये साड़ी का फैब्रिक कौन सा है
तानी तानी में बना रहा, तानी में है और बुनने में कॉटन है।
और कितने मीटर का है ये?
ये छह तीस का।
आणि प्राइस?
इसमें ब्लाउज भी है और इसी में पल्ला, वो असल पूरी कंप्लीट है साड़ी, इसी में सब है।
और इसकी प्राइस क्या है?
इसकी प्राइस सेठ बताएंगे, मेरे को नहीं मालूम।
अच्छा,
इसका मालूम है, बाकी मैं बुन सकती हूँ, बना के उनको देती हूँ, वो प्राइस वो बनाते हैं और वो देते हैं।
Thank you.
Thank you aunty.
नर्मदे हर. हे जे लोक आहेत नर्मदा परिक्रमासाठी जात आहेत. तर मित्रांनो, येथेच हा व्हिडिओ संपवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.